नमस्कार, मी सतीश तायडे, FOCUS BIOTECH या बायोलॉजिकल कंपनी मार्फत आपल्याला इथं डेमॉन्स्ट्रेशन दिलं होतं, एक प्रयोग दिला होता तुम्हाला करायला.
नमस्कार. हा, बरोबर.
आणि आपण वांगे पिकामध्ये जे सुरुवातीची वाढ होत नाही, सेटिंग होत नाही लवकर किंवा मुळं सेट होत नाहीत, आपण रोप आणतो आणि रोप आणल्यानंतर ते मुळं सेट होत नाही, तर तिथला हा प्रयोग आपल्याला करायचा होता की खूप फास्ट आपले दोन औषधं काम करतात, त्या टिका आणि क्रॉपकिंग, बरोबर आहे.
हा, हा, सेट होत नाही. हा, बरोबर आहे. हा, हा,
तर आपण मी जास्त माहिती सांगण्याच्या ऐवजी जर शेतकऱ्याने त्यांचे अनुभव सांगितले तर कसं वाटेल तुम्हाला?
हा, हम्म,
अनुभव येईल ना, की तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला कळेल की नेमकं काय झालेलं आहे आणि काय केलेलं आहे इथं.
हा,
तर काकाला मी विनंती करतो की इथं आपण कुठल्या औषधाचा वापर केला.
हा,
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
हा. हा, माझे नाव प्रदीप विठ्ठल पाटील, राहणार मेहू, मोबाईल नंबर 9327675197.
बरोबर आहे.
हा.
आणि आपण इथं वांगे पीक हे साधारणतः 20 दिवसा अगोदर लागवड केली.
हा, 20 म्हणजे हा 20 दिवस झाले.
लागवड केल्यानंतर हा डेमॉन्स्ट्रेशन किती दिवसाला घेतला आपण?
ते मग 10 हा, हा, 4-5 दिवसात.
4-5 दिवसात? 4-5 दिवसात घेतला असेल. बरं, आता इथून कुठे यूज केलं आणि कुठे यूज केलं नाही?
आणि तिकडे ते दोन सोडले आणि इकडे मागे पण सोडलंय.
हा, आणि कुठलं औषध होतं ते?
हा, तेव्हा टिका कॉपरिंग.
हे इथं टिका आणि क्रॉपकिंग.
हा, कॉपरिंग. हा,
तर याचं आपण पंपामध्ये टाकलं,
पंपामा टाकलं आणि लिक्विड दिलं असं टाकलं.
असं खाली टाकून घेतलं.
हा, हा,
इथून इकडे जर हा परिसर आपण बघितला तर पूर्ण तुम्हाला एकसारखे झाडं दिसत आहेत, एकाच दिवसची लागवड आहे.
हा, हा, एका दिवस
तर इथून इकडे या पद्धतीने हे पूर्ण यूज केलेलं आहे. यातली शेवटची जी ओढ आहे ती आपण वापरली नाही आणि इथून पण इथं इकडे वापरलं नाही.
तिला दिले नाही, ती मागे तिकडून दिले नाही.
म्हणजे दोन झाडातला जर फरक बघितला तर हा बघा तुम्ही, याची जाडी बघा, याचे फुटवे बघा, याचे पानं बघा.
हा,
आणि हे इथं यूज केलेलं नाहीये, इथं वापरलंच नाही आपण, तर सिंगल काडी आहे आणि कुठल्याही पद्धतीनं याला फुटवा सुद्धा नाही, जाळी सुद्धा नाही आणि पान पण नाही.
हा, हा, फुटवर नाही. बरोबर.
बरोबर आहे. तर हे दोघातला डिफरन्स आपल्याला फरक आज इथं जाणवतोय.
हा,
तर हे शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे.
शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. मग हा, मग हा, ते ना
सुरुवातीची वाढ जर करायची असेल तर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला इथं फायदा मिळतो.
100% फायदा आहे.
म्हणजे जर विचार केला आपण तर थोडंसं बाजूला होऊन आपण मागचे झाडं बघू शकतो की इथल्या इथं आपल्याला डिफरन्स किती फरक पडतो, इथून इकडे आणि इथून इकडे.
हा, दे ना.
तर हे आपल्या लक्षात येते. हे वापरलेलं आणि हे इथून न वापरलेलं.
नाही वाटलं.
हा, अजून सिंगल सिंगल काडी आहे. आणि विशेष म्हणजे इथं पाण्याचा प्रवाह जास्त आहे, इथं साचते पाणी, उलट इथं जास्त ग्रोथ असायला पाहिजे होती, जास्त वाढ असायला पाहिजे होती, ती आपल्याला दिसत नाही.
हा, वा प्रवाह जास्त आहे. हा, हम्म,
शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
हा, ते चांगलं आहे बुवा असं.
शेतकऱ्यांसाठी काय सांगाल? चांगला आहे आणि वापरायला पाहिजे.
हा, एकदम 100% रिझल्ट त्याचा.
बरोबर आहे.
हा,
तर हे फक्त एकाच पिकासाठी लागते का? तर नाही, कुठलंही भाजीपाला वर्गीय पीक असेल तर त्याला तुम्ही आवळणीसाठी जे आपण म्हणतो ड्रिंचिंग करायला पाहिजे किंवा खालून पाणी टाकायला पाहिजे, तर ते पंपामार्फत तुम्ही पाणी टाकू शकता.
नाही. हा, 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 बरोबर आहे. हा,
याचं प्रमाण 20 मिली आणि 250 ग्राम, आपल्या 25 ग्राम हे एका पंपात घ्यायचं आणि आवळणी करायची.
हा, हा, हा,
एकराचं जर प्रमाण घेतलं तर 200 मिली टिका आणि 250 ग्राम क्रॉपकिंग हे घेतलं तर आपल्याला फायदा निश्चित मिळतो.
हा, हा, ट्रॅफिक.
यात मका असेल, तुमचं बाजरी असेल, गहू असेल, चना असेल,
हा, हा,
ठिबक मध्ये बी सोडायला चालतं.
ठिबक मधून सुद्धा सोडता येते. याला 200 मिली प्लस 250 ग्राम असं ठिबक मधून तुम्ही याला सोडू शकता.
हा.
आपल्याला हे रिझल्ट आपल्या समोर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आता आपण आता इथून कापसामध्ये खूप मोठं क्षेत्र आहे आपल्या एरियातलं, तर आपल्याला हे रिझल्ट आता आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
हा. बरोबर. हा. हा.
आणि कापसामध्ये सुरुवातीलाच जसंही आपण घरी बीज आणतो तर त्या बियाण्याला टीका हे औषध एकच फक्त 100 ml ची बॉटल मिळते, 250 200ची मिळते, 1 लिटर अर्धा लिटर मिळते, बरोबर आहे.
हा. हम्म. हा. हा.
आपल्याला 100 ml ची बॉटल आणायची.
हा.
आपल्याकडे साधारणतः किती बॅगचं क्षेत्र असते प्रत्येकाकडे?
तरी कोणा
कोणाकडे 5, कोणाकडे 4, कोणाकडे
5 बॅग 10 बॅग.
12
5 बॅग
10.
बॅग. हा.
असेल, 10 बॅग असेल. 5 बॅग म्हणजे साधारणतः किती, तर 2-2.5 किलो बियाणं होईल.
हा.
2-2.5 किलो बियाणं, एका किलो बियाण्याला फक्त 3 मिली लागते,
हा.
एका किलोला 3 मिली.
3 मिली. आणि हे औषध एक तेलासारखं आहे.
हा.
तर हे जर आपण बियाण्याला घरी बी आणलं, एकत्र करायचं, जे व्हेरायटी असतील त्या वेगवेगळ्या करायच्या, त्याच पॅकेटमध्ये पॅक करायच्या त्याला,
हा. बरोबर.
बियाण्याला लावायचं का मारायचं?
त्यात फक्त
बियाणं.
बियाण्याला फक्त लावायचं.
लावायचं.
जे अगोदर तुमचं लाल सरकी करून येतात ना, बीज प्रक्रिया करून येते, त्याच्यानंतर ही प्रक्रिया करायची.
हा. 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 हा.
तर ही प्रक्रिया केल्यानंतर एक सारखी वाढ, एक सारखी उगवण आपल्याला दिसायला मिळते.
सारखे आहे. बरोबर.
आता इथून आपण इथे एक प्रयोग करू की यामध्ये वाढीमध्ये कसा फरक पडतो. तर आपण एखादं झाड काढू शकतो का?
हा, मग काढा ना.
काढू फक्त आपण आणि परत लावून टाकू याला.
हा.
कुठलं घ्यायचं? हेच घ्यायचं का?
घ्या ना, घ्या ना. काटे असतील तर ना.
हो, नाही नाही थांबा,
थांबा, उपडून देतो मी. हा.
मूड मूड पाहिजे. मूड मूड येणे मूड आणि तेने मूड.
हा. हा.
हा, ते मुळे संख्या जास्त.
तरी मुळा कट्टा आहे त्याच्या.
हा.
मग
देखा मग.
हे बघा, याचा हा जारवा बघा आणि तिथून एक काढा काका, किंवा इथलंही काढता येईल, हे इथलंच काढू,
हा. हा. हा.
आता नाही. आई सोड्या ना इथं,
इथलंच काढा लगेच.
इकडनं काढा ते, हा.
आई सोड्या.
हा.
हे वापरलेलं आहे
दोन नंबर काढा, दोन नंबर.
थांबा थांबा थांबा.
नाही, हेच काढा ना, काही प्रॉब्लेम नाही, हेच लगेचच काढा ना,
हा, इथे का नाही, अरे आहे का इकडे देईल नाही ना.
कुठलंही काढा, चला चालेल, कुठलंही काढा, काही प्रॉब्लेम नाही.
हा. हा.
हे दोघातला फरक आहे. हे टीका वापरलेलं आहे, हे टीका न वापरलेलं आहे, बरोबर आहे.
हा. बरोबर.
म्हणजे एवढा जर फरक जाणवत असेल आपल्याला तर निश्चित याला आपण सगळ्यांनी वापरायला पाहिजे. आणि प्रमाण सुद्धा जास्त नाही, खर्च सुद्धा जास्त नाही.
बरोबर. हा.
जर आपण इथं काकाचा विचार केला तर खूप जास्त खर्च होता का तिथला?
नाही नाही, काही नाही.
एका पंपाचा एक तुम्हाला प्रयोग करायला फक्त हा, तर किती खर्च आला असेल तुम्हाला?
एकच पंप होता तो. नाही, त्या डेमो तुम्ही दिला होता ना तो.
60-70 रुपये, 100 रुपये जवळपास.
हा. हा.
हा, जोर जोर.
हा, बरं.
हा 100 रुपयाचा फरक जाणवतो.
हा.
म्हणजे एवढा फरक आपल्याला कापसामध्येही जाणवेल, मक्कामध्येही जाणवेल.
हा.
जसं मी मक्काचं दाखवलं, कोणाला दाखवलं होतं? व्हिडिओ दाखवले तुम्हाला. आणि साधारणतः एवढाच फरक मकामध्ये सुद्धा जाणवतो, एवढाच कपाशीमध्ये जाणवतो.
हा.
तर हे सगळ्या क्रॉपमध्ये काम करते. याचा मूळ जो आहे, सोर्स जो आहे तो आहे NPK. जर आपल्याला सुरुवातीला खाद्य भेटलं तर हे पद्धतीनं ग्रोथ मिळते.
हम्म.
तर याला NPK proper मिळालं, सगळ्या मुख्य प्रमाणात मिळालं.
हा.
याच्यात जीवाणू आहेत जे टिकामध्ये आहे, त्यात NPK चे सोर्स आहेत, सगळे लिक्विड सोर्स आहेत आणि त्याच्यामुळे ही आपल्याला ग्रोथ दिसते. बरोबर आहे?
हो.
तर हे सगळ्यांनी वापरणार, सगळ्यांनी हात वरती करून टिका आणि क्रॉपकिंग आम्ही वापरणार म्हणून सांगायचं, जोरात सांगायचं.
हा. हो.
टिका आणि क्रॉपकिंग आम्ही टिका आणि क्रॉपकिंग आम्ही बियाण्याला बीज प्रक्रियेसाठी टिका वापरणार.
वापरणार. वापरणार. वापरणार.
धन्यवाद.
बरं, मी ते कापूस.